श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, तर चला पाहूया आजचा हा स्वामी संदेश. रिकाम्या भांड्यावर झाकण आणि चुकीच्या लोकांची पाठराखण काही उपयोगाची नसते. तुम्ही चांगले आहात की वाईट हा विचार कधीच करू नका, कारण लोकांना गरज पडली की तुम्ही चांगले आणि गरज संपली की वाईट. आपण पायाने चालतो तेव्हा प्रवास होतो, हृदयाने चालतो तेव्हा यात्रा होते आणि भान हरपून चालतो तेव्हा वारी होते. स्वतःच्या खिशाला लाखोचा खळखळाट असावा, पण त्यामागे गरिबाचा एक रुपयाचाही तळतळाट नसावा. श्री स्वामी समर्थ. चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी उशिरात मिळतात. संयम ठेव, तुझी वेळ पण लवकरच येणार. श्री स्वामी समर्थ.